नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडवून देणारी हा व्हिडिओ सध्या खूप संध्याकाळपासून प्रचंड होतोय व्हायरल. देवेंद्र फडणवीस यांचा हा व्हिडिओ मित्रांनो राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा ऐतिहासिक भूकंप, राजकारणावरती झालेलं भाष्य, पडद्याच्या मागे खूप मोठ्या घडामोडी. शिंदेसह अजित पवार यांच्या वतीने राज्यात नेमकी भाजपा काय करणार या सर्वांचा या व्हिडिओमध्ये इत्यंभूत माहिती. मित्रांनो, नेमका काय आहे व्हिडिओ? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या अडीच वर्षापासून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सरकार चालवलं, त्याला फडणवीस आणि अजित पवारांनी खूप मोठी साथ दिली. मात्र अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे शिंदे गट नाराज होताच, परंतु भाजपातील काही नेते देखील नाराज होते आणि याचाच फटका भाजपला आता मंत्रिमंडळ विस्तारामध्ये बसताना दिसतोय. अजित पवारांचे नऊ ते दहा मंत्रिपद बाजूला करून त्यांना विस्तार करावा लागतोय. नेमका काय होतोय राज्यात हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल. देवेंद्र फडणवीस यांचा हा व्हिडिओ मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची जोरदार तयारी सांगून जातोय हा व्हिडिओ. बघूया सविस्तर या व्हिडिओ मागचं सत्य काय आणि या व्हिडिओने महाराष्ट्रात उडवून दिली आहे खळबळ. आपण पुढच्या एका मिनिटामध्ये हा व्हिडिओ बघूया.
कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही. अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही, कुठलेही डबल स्टँडर्ड्स नाही. भारतीय जनता पार्टी आपल्या मूळ विचारापासून कधी दूर जाणार नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही, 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 नाही.
मित्रांनो, आपण आताच हा व्हिडिओ पाहिला. राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या युतीबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलं होतं आणि या व्हिडिओमुळे सध्या सगळीकडे महाराष्ट्रात जोरदार तयारी चालू झाली आणि सरकारमध्ये आता अजित पवार राहणार की देवेंद्र फडणवीस पुन्हा त्यांना बाहेरचं रस दाखवणार ही चर्चा.